नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. काल सव्वीस एप्रिल मतदानाचा दुसरा टप्पा होता. मोठ्या प्रमाणात मतदान झालं, परंतु ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात मात्र झालेलं नाही. अनेक लोक नर्वस दिसले. अनेक लोकांना सरकारच्या विरोधातले जे काही धोरण आहेत ते बरोबर आवडलेले नसतील, त्याच्यामुळे मोठ्या संख्येमध्ये लोक निघाले नाहीत. एक सुंदरसा व्हिडिओ तुमच्यासमोर आज आम्ही घेऊन येऊ. नागपूरला ज्यावेळेस नरेंद्र मोदी इथे असताना तिथे काय काय सस्पेन्स झालं आणि काय काय नाही त्याच्यावरती असणारा एक सुंदरसा व्हिडिओ तुम्हाला दाखवू. याच्यासोबतच आज देश विदेशातील घडामोडीकडे थोडं लक्ष देऊ. आज इस्रायलवरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला झाला इराणनी आणि रशियाने त्याच्यामध्ये भाग घेतला. मोठ्या प्रमाणात अमेरिकेच्या काही ठिकाणी त्यांनी बॉम्बवर्षाव केला. त्याच्यामुळे थर्ड वर्ल्ड वॉर, तिसरं महायुद्ध होण्याची शंका काही लोकांनी व्यक्त केलेली आहे, परंतु अजूनपर्यंत अमेरिकेकडनं कुठल्याही सूत्रांनी सांगितलेलं नाही. दोन बाबतीमध्ये इथे चर्चा होते आहे. एक तर मुस्लिम राष्ट्र सर्व एकत्र येऊन बाकीच्यांवरती हमला करायचा अशा पद्धतीची रणनीती, आणि दुसरे जे डेमोक्रॅटिक कंट्रीज आहेत त्यांनी सर्व एकत्रित येऊन, परंतु अनेक काही देश मुस्लिम देश जरी असले तरी ते अमेरिकेसोबत आहेत आणि त्याच्यामुळे इव्हन इस्रायलच्या याच्यामध्ये जेवढे जे काही हे होते त्यांना त्यांनी साथ दिली. अशा पद्धतीच्या अनेक इंटरनॅशनल लेवलच्या घडामोडी आहेत. त्याच्यामुळे काही बाबी निश्चितच चिंताजनक आहेत. आणि जेव्हा जेव्हा कुठेतरी युद्ध येत असते त्यावेळेस सर्व वातावरण खराब होत असते. वेगळा काही पाऊस किंवा वेगळ्या अजून अनेक गोष्टी आयात निर्यातीवरती मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडतो. आज बघूया आपल्या भारतातील अत्यंत महत्त्वाच्या काही घडामोडी झालेल्या आहेत. पंचवीस तारखेला सव्वी एक सुप्रीम कोर्टाने ई व्ही ई व्ही एमवरती एक निकाल दिला आणि ज्यात काहीही त्यांनी दिलेला नाही. मग हे आज दीड दोन तीन वर्षापासून सातत्यानं ती पिटिशन असताना आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात मॅरेथॉन चर्चा होऊनही कोर्टाने मात्र त्याच्यावरती काही लक्ष दिलेलं नाही आणि त्याच्यामुळे पूर्ववतच जे होईल त्याच पद्धतीने होईल. फक्त एकच त्याच्यात बदल असा आहे की जर काही काही मतदारांना जर काही वाटलं तर त्यांनी लगेच आपली नोंद करावी आणि ई व्ही पॅड आणि याची जी आहे काउंटिंग ती करून घेता येईल, एवढा फक्त एक छोटासा रिलीफ आहे.
जे काही असो, परंतु एक त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये व्ही व्ही पॅडमध्ये आहे काय, कसं होते, कशा पद्धतीचं ऑपरेशन हो ऑपरेट होत असते, या सर्व गोष्टी जगापुढे समोर सर्वांच्या समोर आलेल्या आहेत. काही आंतरराष्ट्रीय लेवलच्याही काही बाबी अशा आहेत की ज्यांना मोदी सरकारच्या विरोधात, बी जे पीच्या विरोधात काहीतरी हे होईल, निकाल विरुद्ध लागेल अशा पद्धतीची शंका असल्यामुळे अनेक त्यांचे पुढचे जे कार्यक्रम आहेत ते त्यांनी थांबवून ठेवलेले आहेत. ह्या सर्व याच्यावरती एक आढावा देणारे एक, एक दोन व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतोय, त्याच्यामुळे तुम्हाला निश्चितच त्याची कल्पना येईल. बघूया हे दोन्ही व्हिडिओज.
दोस्तों, आज बहुत बड़ा दिन था। जी हां, दूसरा फेज और दूसरे फेज का मतदान अब समाप्त हो चुका है और जहां लाइनें लगी हुई हैं वहां मतदान की प्रक्रिया चल रही है। लेकिन क्या इतनी लाइनें लगी हैं कि लोग देर शाम तक, देर रात तक वोटिंग करें, पोलिंग करें? इसका जवाब आता है नहीं, इतनी लाइनें नहीं हैं। क्यों नहीं है आखिर? और खासकर उत्तर प्रदेश में इतनी लाइनें क्यों नहीं हैं? इतने लोग क्यों नहीं आए कि उत्तर प्रदेश में इस बार बम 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 और बम्पर वोटिंग होती? न बम बम हुई न बम्पर हुई। बम बम इसलिए कह रहा हूं कि हर हर मोदी, बम बम मोदी, घर घर मोदी जो कहने वाले लोग अब निकल के बाहर क्यों नहीं आए? क्या अपनों ने ही मोदी को घेर लिया है? क्या बीजेपी के अपनों ने ही बिगाड़ दिया है खेल? ये सब कुछ आज जानेंगे और ये भी समझेंगे कि आखिर दूसरे फेज के बाद ये चुनाव किस दिशा में जा चुका है। जी हां, क्या आप वैसा ही समझ रहे हैं जैसा हम बताने जा रहे हैं या इसमें कुछ और भी है? तय मानिए कि इसमें कुछ और भी है, ट्विस्ट है। इसलिए ट्विस्ट है क्योंकि लोकसभा का चुनाव दो हज़ार चौबीस ना ही दो हज़ार चौबीस दो हज़ार चौदह का चुनाव है और ना ही दो हज़ार उन्नीस का चुनाव है। ये चुनाव दो हज़ार चौबीस का है और उस उस आधार पर, उस हिसाब से ये तय मानिए कि ये चुनाव किसी और दिशा में जा चुका है। पहले फेज के बाद आखिर क्यों नरेंद्र मोदी उन तमाम मसलों को सामने लेकर आने लगे जिन मसलों की वो चर्चा करने से बचते थे? लेकिन वो चार सौ पार का नारा आखिर कहां गया? क्या आज, कल, परसों जो बीता हुआ कल है, बीता हुआ परसों है, क्या आपने कभी सुना कि अब की बार चार सौ पार, अब की बार तीन सौ सत्तर के पार, ऐसे कुछ नारा, नारे सुने आपने? शायद आपने नहीं सुने। आखिर क्यों ऐसा है? क्या नरेंद्र मोदी को, उन, उनकी पार्टी को यह पता चल गया है, ये बात समझ में आ गई है कि नहीं ये नारा लगाना गलत है? और क्या उनकी पार्टी के उन सदस्यों को भी ये बात समझ में आ गई है कि अभी तक जो कह रहे थे कि चार सौ पार के ना, नारे को आप दुरुस्त कीजिए और उससे ज्यादा सीटें लेके आइए ताकि हम संविधान को बदल पाएं, क्या यहीं से खेल बिगड़ना शुरू हो गया जब नरेंद्र मोदी के साथियों ने यह कहना शुरू किया कि हम संविधान को बदलने आए हैं, चार सौ पार हमें इसलिए चाहिए क्योंकि हमें संविधान बदलना है? क्या यहीं से डाउनफॉल शुरू हुआ? दूसरे फेज के बाद रुझान क्या कहते हैं? क्या आखिर यहां से पहला फेज और आज दूसरा फेज, इन दोनों फेज को मिला कर अगर आप देखें तो एक सौ अस्सी सीटें होती हैं, एक सौ दो सीट और एक सौ नब्बे सीटें होती हैं और अट्ठासी आज आज तेरह राज्यों की अट्ठासी सीटों पर वोटिंग हुई और उन्नीस तारीख को ऐसे ही चौदह राज्यों की एक सौ दो सीटों पर वोटिंग हुई थी। तो ये दोनों मिलाकर के एक सौ एक सौ नब्बे सीटें होती हैं। इन एक सौ नब्बे सीटों में पिछली बार चालीस पहले फेज में और पचास दूसरे फेज में, यानी नब्बे सीटें थी बीजेपी के पास में। क्या इस बार वो नब्बे सीटें फिर से लेके आ रही है या उसमें और इजाफा हो रहा है या उसमें कमी आ गई है, क्या कुछ हुआ है, इन सब की पड़ताल करेंगे। बहुत सारी चीजें ग्राउंड से हम तक आ रही हैं, सीधे ग्राउंड रिपोर्ट आप तक बताएंगे कि क्या कुछ चल रहा है, यानी जमीनी हकीकत क्या है, इस चुनाव में क्या चल रहा है और किसने किसका खेल बिगाड़ दिया है, क्यों ईवीएम को लेकर रोना आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी रोने लगे थे, क्यों वो कह रहे थे कि बैलेट पेपर की ओर ये जो इस देश का जो विपक्ष है वो ले जाना चाहता था, लेकिन सुप्रीम कोर्ट ने उन्हें तमाचा मार दिया है। ये सारी बातें आखिर क्यों हो रही थी, ये सब कुछ आप तक हम रखेंगे, लेकिन उससे पहले कुछ ट्वीट्स दिखाना चाहता हूं। अखिलेश यादव ने आज ट्वीट किया। अखिलेश यादव के ट्वीट को अगर स्क्रीन पे ले आइए तो देखिए, अखिलेश यादव कह रहे हैं दूसरे चरण के में दिन भर ये एक अजब रुझान, जी हां उसी रुझान वर्ड का यहां इस्तेमाल कर रहे हैं। दूसरे चरण में दिन भर ये एक अजब रुझान देखने को मिला कि हर बूथ पर इंडिया गठबंधन के समर्थन में वोट डालने वाले हर समाज और वर्ग के मतदाताओं का आना लगातार बढ़ता गया। वहीं दूसरी तरफ भाजपा के मतदाता कम से और कम होते चले गए, कम से कम होते चले गए। और दरअसल भाजपा में भाजपा के हताश निराश समर्थकों के बीच भाजपा की ऐतिहासिक हार की पुख्ता बात बुरी तरह से फैल चुकी है। उनके संगी साथी भी कहीं दिखाई नहीं दे रहे हैं। भाजपाई नेताओं के उलूल जुलूल बयानों से भाजपाई शर्मिंदा भी हैं और अंदर से नाराज भी हैं। आखिर आखिरकार उन्हें भी तो समाज में के बीच ही रहना है। राजनीतिक बयानबाजी के चक्कर में पड़कर वो अपने और अपने परिवार वालों के सामाजिक संबंधों को समाज के बीच खराब नहीं करना चाहते हैं। वो भी जानते हैं कि सामाजिक सौहार्द के में ही भलाई, सबकी भलाई और तरक्की के अवसर होते हैं। दूसरे चरण ने तस्वीर और साफ कर दी है, अब की बार भाजपा साफ। कह रहे हैं अखिलेश यादव कि अब की बार भाजपा साफ। और दूसरे चरण के रुझान जो हैं वो क्या कुछ कह रहे हैं उसकी बानगी यहां लिखते हुए अखिलेश यादव। अखिलेश यादव के बाद उधर बिहार से भी ऐसे ही रुझान तेजस्वी यादव ने दिया है। तेजस्वी यादव लिख रहे हैं कि दो चरणों के चुनावों के बीच ही प्रधानमंत्री जी ने अब की बार चार सौ पार का नारा लगाना बंद कर दिया है। देख रहे हो ना विनोद, ये कह रहे हैं सीधे तेजस्वी यादव, देख रहे हो ना विनोद, चार सौ पार का नारा लगाना बंद कर दिया है प्रधानमंत्री जी ने। अब की बार चार सौ पार, दो चरणों का मतदान, लेकिन अब की बार चार सौ पार का नारा बंद। उधर अखिलेश यादव और तेजस्वी यादव के बाद राहुल गांधी ने भी ट्वीट किया है। राहुल गांधी ने जो ट्वीट किया है वो भी देखिए, लिख रहे हैं संविधान से ही आपको मिला है अधिकार, आवाज और आरक्षण। देखिए, तीन महत्वपूर्ण ए यहां लिख रहे हैं, अधिकार, आवाज और आरक्षण। और मोदी आपसे ये छीन लेना चाहते हैं।
नेहमीप्रमाणे आज आम्ही बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी क्लिप दाखवत असतो. अत्यंत मार्मिक क्लिप आहे. यशोधरा आणि प्रजापती हे दोघंही तिथे येतात आणि त्याच्यानंतर यशोधरांनी आपलं घर सोडलेलं असतं आणि बुद्धाकडे ते शरण जातात आणि त्यांना म्हणतात आम्हाला इथे भिक्षुणी म्हणून तुम्हाला तुम्हाला स्वीकारावं लागेल. त्याच्यावरती जो संवाद होतो, त्यांच्या दोघांमधला जो संवाद आहे तो अत्यंत मार्मिक आहे. आणि त्याच्यानंतर त्या भिक्षू होण्यासाठी पण त्यांची अट असते की भिक्षू मात्र आम्हाला तुमच्याच सिद्धार्थ गौतमाकडनंच आम्हाला दीक्षा पाहिजे. असा हा सुंदरसा व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत आहोत बुद्धा या सिरियलमधनं. बघूयात.
माँ, यदि इन्होंने मुझे भिक्षुणी की भिक्षा नहीं दी तो?
यशो, जो विश्वास तुझे कपिलवस्तु से यहाँ तक लाया है, उस विश्वास पर विश्वास रख।
अपने अश्रु पोंछ लो यशोधरा।
आपके देश को देखकर आंखें भर आई. ये पुष्प स्वीकार कीजिए.
ये पुष्प मुझे कौन दे रहा है? यशोधरा।
अभी तो यशोधरा दे रही है. यदि आप चाहें तो एक भिक्षुणी की भेंट हो सकती है. मुझे आपसे दीक्षा लेनी है.
दीक्षा ले तुम्हें परम शांति तभी उपलब्ध होगी जब तुम भूतकाल से विमुख होगी।
सिद्धार्थ से विरक्त होगी। यहाँ तुम्हें सिद्धार्थ नहीं मिलेगा।
जिसके दर्शन पा मन को शांति मिले उसे भगवान कहते हैं, और जिस पावन स्थान पर जाकर शीश स्वयं झुक जाए उसे तीर्थ स्थान कहते हैं, और जिस मनुष्य को देखकर परमात्मा का स्मरण हो उसे बुद्ध कहते हैं। हे बुद्ध, आपकी साधना का मार्ग मैंने स्वयं चुन यह निर्णय लिया है। भूतकाल स्वप्न था, मेरा यथार्थ आज है, ये क्षण है। आपकी करुणा के उदाहरण ने मुझे बदल दिया। करुणा के द्वारा ही किसी भी जीव की पीड़ा समझी जा सकती है, उसके दुखों को दूर किया जा सकता है।
तुम्हारे विचार उत्तम हैं।
विचार जब तक कर्म ना बने उनका कोई अर्थ नहीं है। ये आप ही के वचन है। आपने ये भी कहा था कि कितनी भी पुण्य की बातें पढ़ लो, कह लो, किंतु वो जब तक आपके कृत्य में ना हो तब तक उनका कोई लाभ नहीं।
तुम्हें दीक्षा मिलेगी।
एक अंतिम इच्छा है, यदि आप पूर्ण करें तो मुझे दीक्षा आप दें।
आप इन्हें दीक्षा के लिए तैयार करें, मैं स्वयं इन्हें दीक्षा दूंगा।
नेहमीप्रमाणे बहुजन सौरभच्या पेपरचा आपण आढावा घेऊया. बहुजन सौरभला आज आम्ही प्रामुख्यानं दुसऱ्या टप्प्यात देशात बंपर मतदान, त्याच्यात काही ठिकाणी मोठ्या प्रमाणातलं मतदान झालं, काही ठिकाणी मतदानाला एकदम कमी प्रतिसाद मिळाला. त्या सर्व बातम्या आम्ही पहिल्या ह्याच्यावर टाकलेल्या आहे. महत्त्वाची बातमी म्हणजे अकोल्याची होती. अकोल्यात तिरंगी फाईट असल्याचं सर्व लोक बोलतात. तिरंगी फाईट म्हणजे बाळासाहेब आंबेडकर त्याच्यात उतरलेले आहेत वंचितकडनं, आणि काँग्रेस आणि बी जे पी हे मात्र समोरासमोर आहेत. अशा सिच्युएशनमध्ये काय बाजू होईल, कारण त्या ट्रायंगलमध्ये सहसा बी जे पीचा फायदा होताना आपण पाहिलेलं आहे. परंतु अनेक लोकांनी असं वर्तवलं की बहुधा प्रकाश आंबेडकरची सीट तिथनं निघण्याची शक्यता आहे. वर्धेत शहरीच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागात टक्का वाढलेला आहे. ग्रामीण भागात मोठ्या उत्साहानं लोकांनी मतदान केल्याचं दिसत आहे. बुलढाण्यात यंत्रणेत घा धावपळ, तुम्हाला ई व्ही एममध्ये तिथे काहीतरी मध्येच थांबली, बॅटरी गेली असेल किंवा काहीतरी, त्याच्यामुळे एक दीड तास लोक तिथे थांबून होते. नंतर मग पळापळ करून त्यांनी त्या मशीना वगैरे बदलवून ते सर्व काही केलं. मेळघाटातील चार गावांचा मतदानावर बहिष्कार. तुम्हाला माहिती आहे अमरावती जिल्ह्यामध्ये मेळघाट हा अत्यंत दुर्मिळ भाग आहे आणि तिथे आदिवासींची संख्या मोठी आहे. तिथे त्या लोकांनी बहिष्कार टाकल्याचं ही बातमी आमच्याकडे आलेली आहे. नांदेडमध्ये व्हीव्हीपॅट ईव्हीएम मशीन कुऱ्हाडीने फोडली. लोकांचा अजूनही राग ईव्हीएम वरती आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच काही ठिकाणी त्या घटना घडत आहेत. आज बघूया यवतमाळात मतदान थांबवून अधिकारी कर्मचाऱ्यांची पंगत. काही वेळासाठी त्यांनी मतदान थांबवलेलं आहे. ते आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांना नोटीस जारी केलेली आहे, कारण सकाळपासून जर ते तिथे बसलेले असतील तर त्यांना कुठेतरी जेवायची हे वेळ असून त्याच्यात अशी ती घटना घडलेली आहे. त्यांना नोटिसेस देण्यात आलेले आहे. विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी जागावर उमेदवार घेणार मनोज मन मनोज जरांगे. तुम्हाला सर्व माहिती आहे की मनोज जरांगेंनी ज्या या या मध्ये एका वर्षात जो जो काही मराठा आरक्षणाच्या संबंधात अनेक बाबी पुढे आल्यात आणि मग पुन्हा हायकोर्टामध्ये ते मॅटर आलं गेलं आणि हायकोर्टाने ते स्क्वॅश केलं. त्यांना मराठा आरक्षणाच्या बाबतीमधलं काही त्यांना मिळालेलं नाही, परंतु मनोज जरांगेंची प्रसिद्धी मात्र खूप झालेली आहे आणि त्यांनी काही ठिकाणी मिश्र पाठिंबा दिलेला आहे, काही ठिकाणी शरद पवारांना पाठिंबा दिला, काही उद्धव ठाकरेंना दिला. अशा पद्धतीच्या त्याच्या वेगवेगळ्या भूमिका तुम्हाला पाहिल्या असतील. आज त्यांनी सांगितलं की आम्ही विधानसभेची पुन्हा तयारी करू आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती आम्ही पुन्हा निवडणूक लढवू, अशी ती बातमी आज आम्ही पान एकवरती घेतलेली आहे. राजस्थानमध्ये भीषण अपघात, सहा जणांचा मृत्यू, ही बातमी आज आम्ही पान एक वरती घेतलेली आहे. आधी मतदानावर बहिष्कार, आता गावात रात्री दहा वाजेपर्यंत मतदान, पहिले बहिष्कार घातला आणि नंतर सर्वच्या सर्व साडेसहा वाजता आधी सर्व गावातल्या लोकांनी जाऊन तिथे लाईन लावून आपली नंबर हे लावलेत आणि रात्री दहा वाजेपर्यंत तिथे मतदान झालं. परभणीची बातमी आहे. खाल आज आम्ही त्याच्याच खाली चिल्ड्रन पॅराडाईजची प्री स्कूलची ॲडमिशनची बातमी घेतलेली आहे. जवळपास मेडिकलच्या भागात कोणी असेल तर त्या विद्यार्थ्यांनी विशेष लाभ घ्यावा. महाराष्ट्राच्या कांद्यावर निर्यात बंदी, पण गुजरातचा कांदा होणार एक्सपोर्ट. अत्यंत धक्कादायक बाब आहे. तुम्हाला माहिती आहे की हा पूर्ण जो बेल्ट आहे पश्चिम महाराष्ट्रातला, त्याच्यात कांदा निर्मिती का कांदा निर्यात करणाऱ्यात मोठा कांदा मोठा उत्पादन होतो, परंतु अनेक दिवसापासून कांदा निर्यातीवरती बंदी, परंतु गुजरातमध्ये मात्र कां कांद्याला म आयात निर्यात करायला, त्यांना एक्सपोर्ट करायला फार मोठी संधी दिलेली आहे. अशा रीतीने नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांनी गुजरातच्या लोकांना जास्तीत जास्त प्राधान्य कसं मिळेल किंवा त्यांची आर्थिक उन्नती कशी होईल या अर्थानं ती बातमी महत्त्वाची वाटते. आज पान दोन मध्ये बघूया. तिथला आजचा आजचा आमचं टायटल आहे, शिक्षण ही पवित्र संस्था आहे, शाळेत मने सुसंस्कृत होतात, शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र आहे. म्हणून बाबासाहेब सातत्यानं म्हणत असेल की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ज्याने प्राशन केले तो गर वाघासारखा गर गुरगुरतो, खरं आहे त्याच्यामुळे. परंतु शिक्षणाची शिक्षणाची लेवल, त्याची पातळी ही मात्र चांगली असायला पाहिजे. त्याच्यामध्ये अनेक लोक ज्या पद्धतीने मराठी मीडियमच्या शाळांची आज अवस्था झालेली आहे आणि फॉर्च्युनेटली अनेक लोकांनी मराठी शाळेतनं आपल्या आपल्या पोरांना इंग्रजी मीडियममध्ये टाकलेलं एक चांगलं चांगला एक हे आहे, एक चांगली चांगला निर्णय आहे. परंतु आता अनेक ठिकाणी ज्या शाळेच्या ॲडमिशनमध्ये पुन्हा तो त्रास होतो आहे त्यांना इंग्लिश मीडियमच्या ह्याच्यात, ते सुद्धा कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही केलेलं आहे. आज बघूया आजचा अग्रलेख आमचा, बहुजनांनो उठा नव्या चेतनेने. आज या इलेक्शनाच्या बाबतीमध्ये सर्व लोकांनी बहुजनांना आव्हान आहे आमच्या आमच्या थ्रू बहुजन सौरभच्या मार्फत की सर्वांनी जागृत व्हा आणि आपापले हक्क घ्या आणि जास्तीत जास्त ज्या ज्या कोणत्या संस्था असतील, ज्या ज्या लोक पॉलिटिकल पार्टी असतील त्याच्यावरती तुम्ही हल्लाबोल केला पाहिजे. असाच त्याच्या शेजारी कुछ इंस्टंट कुछ इंस्टंट विंस्टंट नहीं होती, जिंदगी जीने की वजह बन बननी है. म्हणजे तुम्हाला जर जगायचं असेल तर काही काही असं शॉर्टकट नाही. सूरज दहगावकर यांचा हा लेख हा अत्यंत चांगला लेख आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला त्याच्या जीवन जगण्यामध्ये काही शॉर्टकट फाटकट नसते, तुम्हाला जीवन चांगलं जगतावंच लागेल, ते जे तुमचे प्रिन्सिपल आहे ते त्याच्याच थ्रू तुम्हाला करावं लागेल. त्याच्या खाली आज आमच्या एक भगिनी आहे, त्यांचा एक लेख संगीता संतोष ज दलाल, डॉक्टर बाबासाहेब साहेबांना वाचणे अटळ काळाची गरज. आजच्या परिस्थितीमध्ये तुम्हा सर्व लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचणं अत्यंत गरजेचं आहे आणि विचारच वाचून नाही तर त्याची प्रत्येक घटनेसोबत त्याची तुलनात्मक तुमचा अभ्यास झाला पाहिजे. आज इलेक्शन असो की काही असो, ज्यावेळेस तुम्ही मत देऊन येता त्यावेळेस तुम्हाला निश्चितच असं वाटतं की आज मला काहीतरी ताकद आलेली आहे आणि त्या अर्थानं बाबासाहेबांनी जे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत त्याचा तुम्ही वापर करता. अशा अनेक गोष्टीचा तुम्ही प्रत्येक ठिकाणी वापर केला पाहिजे असं या लेखाच्या मार्फत तुम्हाला सांगायचं आहे. आमच्या लहानपणी आम्ही एक छोटासा एक हे काय सम्राटाच्या आणि त्या कॉलममध्ये आम्ही ते लिहित असतो. हा एक आमचे मित्र ज्ञानेश्वर दादा रक्षक गुरुदेव चळवळीचे फार मोठे हे काय कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी मोठी संघटना आहे त्यांची, त्यांची त्यांचं असं ऑब्जेक्शन आहे, त्यांचं म्हणणं आहे गुरुदेव चळवळीत अंधश्रद्धा जोमात सुरू आहे. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराशी अनेक लोकांनी अंधश्रद्धा हे केलेलं आहे. त्यांना काही ठिकाणी शेंदूर लावून त्याच्यात किंवा काही ठिकाणी त्यांच्या विचाराला मोठ्या प्रमाणामध्ये हिंदुत्वकरण करण्यात आलेले आहे. जे खऱ्या अर्थानं राष्ट्रसंतांचे विचार हे वेगळे होते, त्यांनी कुठल्याही अंधश्रद्धेला त्यांनी स्थान दिलेलं नाही, परंतु त्यांच्या याच्यामध्ये घुसून मात्र जास्तीत जास्त अंधश्रद्धा कशी कमी होईल त्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. असा हा सुंदरसा लेख, चांगला लेख ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा वाचनीय आहे. त्याच्याच खाली आज आम्ही अनिरुद्ध कांबळे यांचा छोटा एक लेख घेतलेला आहे, मतदानाचा घसरला टक्का आणि बेरोजगारीचा वाढला दर. एक दिवसेंदिवस तुम्हाला आता दिसतंय की मतदान करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होताना दिसते आहे. त्या त्याच्या विरुद्ध वाढलेली बेरोजगारांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, हे तुम्हाला याच्यावरून दिसेल. आज पान तीन वरती आज आमचं मुख्य टायटल आहे जीवन मानवी जीवन मूल्य आहे ते केवळ समाजाच्या विकासासाठी नव्हे तर स्वतःच्या विकासासाठी सुद्धा जन्माला आला आला आले आहे, विकासासाठी जन्माला आला आहे. अशा पद्धतीचं आमचं हे आहे की मानवी जिल्हा जीवन मुक्त आहे ते केवळ समाजाच्या विकासासाठीच नाही नव्हे तर स्वतःच्या विकासासाठी सुद्धा आहे. तुम्ही ऐकलं पाहिजे की जेव्हा आम्ही लोकांसाठी आम्ही जगतो तेव्हा निश्चितच आपल्या विचारात सुद्धा सुधार होत असतो आणि अशा रीतीने आज आमचं हे ब्रीदवाक्य आहे. आज बघूया सु सुजित पगारे यांचा एक लेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी समाजाची राजकीय कोंडी, ज्या अर्थानं आज सध्या परिस्थितीमध्ये होत आहे, परंतु तुम्हाला वेगळ्या पर्स्पेक्टिव्हमध्ये बघावं लागेल. आज तिथे आमच्या काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत मल्लिकार्जुन खरगे यांना जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं ते बुद्धिस्ट आहे आणि काँग्रेसने आज बुद्धिस्ट लोकांना एक चांगला एक संधी दिलेली आहे. निश्चितच मला असं वाटतंय की त्या संधीचं सोनं करून आपण अनेक लोकांनी काँग्रेसच्या सोबत आपली भूमिका ठेवलेली आहे, ही चांगली आहे आणि ती खरी खऱ्या अर्थानं तीच भूमिका असणं आज गरजेचं होतं. आज त्याच्याच खाली आज आमचे आमचा एक लेख आहे, चक्रवर्ती सम्राट अशोक व बिर्ला चंद्रगुप्त मौर्य विश्वविजेते होते. त्याच्यावरती एक सुंदर धम्मपाल देशभ्रतार यांचा लेख, त्याच्यावरती दोन्ही लोकांवरती जे तुलना करून बिरसा मुंडा, चंद्रगुप्त मौर्य आणि चक्रवर्ती सम्राट अशोक या दोघांमधली चांगली तुलना करणारा एक अभ्यासक पूर्ण लेख तुम्हाला इथे वाचायला मिळेल. मतांचे विभाजन करण्यासाठी पायात पायात पाय घालण्याचे पितळ समाजात समाजच उघडे पाडेल. एक रतन तायडे यांचा लेख आहे आणि तो आज आम्ही त्याच्यात घेतलेला आहे. इलेक्शनच्या याच्यामुळे आज त्या इलेक्शनला अत्यंत महत्त्व आहे. ब्राह्मणी मनुवादी तंत्र एक सुंदरसा लेख जयप्रकाश बोधी यांचा. डॉक्टर जयप्रकाश बोधी हे सातत्यानं बहुजन सौरभला लिहित असतात आणि त्यांनी ब्राह्मणी मनुवादी तंत्र हे कशा पद्धतीने बी जे पीला वाढवायचं आहे याच्यावरती आधारित एक लेख आज आम्ही दिलेला आहे. आज पान चार वरती बघूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चौकटीत चौकटीतून बाहेर काढावे, डॉक्टर प्रशांत कडू त्यांचं म्हणणं आहे की अनेक लोकांनी त्याला अजूनही आपल्या समाजाची बांधिलकी केलेली आहे, परंतु बंधूंनो आज आमचा असा विश्वास आहे की आम आदमी पार्टीसारख्या यांनी बाबासाहेबांना फोटो त्यांच्या याच्यावरती बॅनरमध्ये घेतलेला आहे. आज संपूर्ण देशात जर कुठे कुठे चर्चा होत असेल तर बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय पुढे होत नाही. त्याच्यामुळे आज जिकडे तिकडे मोठ्या संख्येने बाबासाहेबांचा विचार लोक अंगीकारतात, सर्व लोकांना आपल्या संविधान वाचवण्याच्यासाठी चिंतेत आहेत. हे सर्वच्या सर्व कालांतरानं हा बदल झालेला आहे. निश्चितच त्यांचाही हा लेख त्यांच्याशी त्यांच्याशी संबंधित आहे. सत्तावीस ते एकोणतीस एप्रिलला राष्ट्रीय बीज महोत्सव नागपूरची बातमी आहे. इथे मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं प्रदर्शन होणार आहे. एक निधन वार्ता अरुणा दयासिंग रंगारी यांची आहे. आज बघूया प्रज्ञा ज्योती बुद्धविहार भीम चौक येथे येथे चैत्र पौर्णिमेचा निमित्त प्रबोधन. त्याच्यानंतर एस टी बस महिला वाहकांशी एक शिक्षकाची हुज्जतबाजी, एक गुन्हा दाखल अशी ती बातमी आहे. नागपूर परिमंडळात सेवन पॉईंट ट्वेंटी सिक्स कोटीचा उघड वन फोर्टी नाईन वीज चोराविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्याच्याच खाली सुवर्णा रंगारी यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर. महाराष्ट्रात राहून विदर्भाचा विकास अशक्य, एक मे दिवसाच्या दिवसाच्या निमित्तानं जनतेकरिता काळा दिवस असा हा लेख आज आमचे मित्र बहुजन सौरभच्या सानिध्यानं आज आम्ही केलेला आहे. पोलीस स्थानिक प्रशासनाच्या नाकावर टिचून फेटरीत आणखी एक बिअर बार, मोठ्या प्रमाणाने नागपुरामध्ये बिअर बार उघडत आहेत. अशा पद्धती अशा रीतीनं आम्ही दैनिक बहुजन सौरभचे चारही पानांच्यावरती आज उल्लेख आज रिव्ह्यू घेतलेला आहे, आढावा घेतलेला आहे. निश्चितच बहुजन सौरभला आम्हा तुम्हाला लोकांना अशी विनंती आहे की ज्या ज्या लोकांना बहुजन सौरभ वाढवायचा असेल, आपले विचार जर लोकांपर्यंत द्यायचे असतील, पोहोचवायचे असतील तर पी डी एफ आणि यूट्यूब हे दोन्ही सर्क्युलेट करा, लाईक करा आणि अशा रीतीने आमच्या याला प्रोत्साहन मिळेल. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया उद्या, तोपर्यंत जय हिंद.